नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. आज जगभरात व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेम दिवस साजरा केला जातोय. अर्थातच हा दिवस प्रेमी युगलांनी साजरा करायचा असतो. मात्र पिंपरी चिंचवडमधील काही तरुण याला अपवाद ठरले आहेत. या तरुणांनी आजचा व्हॅलेंटाईन तर आपल्या प्रेयसीसोबत नाही तर चक्क झाडांसोबत साजरा केला आहे. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या झाडांवर आपण जाहिरातींचे बोर्ड सर्रास बघतो. मात्र असे बोर्ड लावण्यासाठी झाडांना भरमसाठ खिळे मारले जातात, ज्यामुळे झाडांना इजा तर होतेच, शिवाय त्यांची वाढ देखील खुंटते आणि वृक्ष संवर्धन कायद्याने झाडांवरील जाहिरातबाजी बेकायदेशीर ठरते. मात्र ही बाब अनेकांना माहीत नसल्याने याबाबत जनजागृती व्हावी या हेतूने झाडे खिळे मुक्त वेदना मुक्त करून हे तरुण दरवर्षी अशा अनोख्या पद्धतीने झाडांवरील खिळे काढलेल्या जागी गुलाबाची फुले अर्पण करून झाडांसोबत व्हॅलेंटाईन साजरा करतात आणि त्यामुळे या तरुणांच्या उपक्रमांचे कौतुक सर्व स्तरातून होऊ लागले.
खऱ्या अर्थाने भारतभरात आज तरुणाई आपल्या आपल्या प्रियकरासोबत, प्रेयसीसोबत त्या ठिकाणी व्हॅलेंटाईन डे साजरा करते. आम्ही थोडासा वेगळा व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. दरवर्षी आम्ही हा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आज मोठ्या प्रमाणावरती झाडांची कत्तल होतीये. महानगरपालिकेकडनं जे काही झाडांचं वृक्षगणना होणार होती ती अद्याप झाली नाही. त्यामुळे कुठेतरी आपल्याला जो काही श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय किंवा हवा प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्या ठिकाणी ते कुठेतरी कमी व्हावं यासाठी आम्ही जे काही झाडांवरती विद्रुपीकरण होतंय, कुठल्याही त्या ठिकाणी बोर्ड लावले जातात आहे, खिळे मारले जातात आहे, कोणाची नजर काढल्याच्या नंतर ते हे लटकवले जातात, कापडं बांधले जातात. ह्यामुळे कुठेतरी झाडांचा देखील श्वास कोंडला जातोय आणि तो श्वास कुठेतरी मोकळा व्हावा, जसा झाडांकडनं आपल्याला चांगला सुंदर असा श्वास मिळतो तोच श्वास झाडांना सुद्धा मिळावा, त्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
ओके.